मिरज एकता कॉलनीतील पाणी प्रश्न पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे हे कायमचा सोडवणार आहेत. तशाबाबत आश्वासन पालकमंत्र्यांनी दिलंय. भाजपच्या नेत्या सौ शोभा सनी तोडकर यांच्या पाठपुराव्यामुळे एकता कॉलनी कैकाडी वस्तीचा प्रलंबित पाणी प्रश्न कायमचा सुटणार आहे. सौ शोभा सनी तोडकर यांच्या माध्यमातून कैकाडी समाजाच्या बांधवांनी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडेंची भेट घेऊन कैकाडी समाजाच्या पाण्याच्या बाबतच्या अडचणी मांडल्या. यावेळी कैकाडी समाजाचा पाणी प्रश्न तातडीनं निकाली काढण्याची ग्वाही पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी समाज माध्यमांना दिली. कैकाडी बांधवांचा पाणी प्रश्न सुटणार असल्याने समाज बांधवांनी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे आणि भाजपा नेत्या शोभा तोडकर यांचे आभार मानले. समाजासाठी निस्वार्थी धडपडणाऱ्या शोभा तोडकर यांच्यासारख्या लोकप्रतिनिधी आम्हाला भविष्यात मिळाव्यात अशी भावना सर्वांनी व्यक्त केली.